पत्रकार मित्र आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आजची खास करून विशेष या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे काल आमदारांनी माझ्या पर्वाच्या मेळाव्यावर काल पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये प्रथमतः मी त्यांना धन्यवाद देतो होता, होता। की त्यांनी गेली दहा वर्ष त्यांचं बापाचं नाव कधी त्यांनी उच्चारलं नव्हतं लावलं नव्हतं परंतु परवा मी मिळवायला जी सुरुवात केली तशी सुरुवात त्यांनी काल केली आणि मी किशोर धन पाटील बोलतो एक पहिल्यांदा त्यांच्या याच्यातून आला कारण आतापर्यंत त्यांचं ऑफिशियल नाव किंवा निवडणुकीमध्ये नावाचा वापर हा फक्त त्यांनी किशोर आप्पाटील केला पहिल्यांदा कुठेतरी त्यांना बापाचं नाव घ्या असं वाटलं म्हणून त्यांनी काल किशोर पाटील असं नाव घेतलं दुसरं त्यांनी माझ्यावर म्हटलं की अहना कृषी उत्पन्न बाजार समितीचं प्रशासन करून मी त्यांचं पुनर्वसन दिलं माझा त्यांना एक प्रश्न आहे पुनर्वसन कशाला म्हणतात मला काही विधान परिषद किंवा राज्यसभेवर तुम्ही काही निवडलं नाही राहिला प्रश्न प्रशासक पदाचा तर अजितदादा पवार यांच्या स्पष्ट सूचना त्यावेळेचे सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांना होत्या की त्या ठिकाणचे माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांचं प्रशासक पद यांना त्या ठिकाणी द्यायचंय आणि मग माझ्या नेतृत्वाखाली तिघा पक्षाचे त्या ठिकाणी सहकारी प्रशासक केले औपचारिक पत्र त्यांनी त्या ठिकाणी दिलं आणि ते मिरवण्याचा प्रयत्न त्यांनी यामध्ये असं समाजा केला की मी यांना प्रशासक केलं वास्तविक राष्ट्रवादीचे त्यामुळे हो दादा होते सहकार मंत्री देखील राष्ट्रवादी पक्षाचे होते यांनी कुणालाही द्यायचं ठरवलं असतं तर शेवटी दोनशे आजितदापर्यंत गेला असता आणि दादा जे करतील तेच त्या ठिकाणी होणार होतं आणि जवळपास मला बाळासाहेब पाटील यांनी त्या ठिकाणी मदत सांगितलं होतं की तुमचं नाव प्रशासन घेतलेलं आहे इतर नावादी पण त्या ठिकाणी त्या पद्धतीने निवड झालेली आहे आणि म्हणून ते जी काही उत्तराची भाष्य करतायत तिथे शबूल आणि जनतेची चुकीची माहिती त्या ठिकाणी पुरवण्याचा प्रयत्न करतायत दुसरा विषय त्यांनी घेतला मी जो काल परवा बोललो की इतके पूर्वीचे आमदार होऊन गेले आणि त्या आमदारांच्या काळात या आम मतदार संघामध्ये काही झालं नाही का मग मी हिवळा बवळा सगळ्या ते जे प्रकल्प झाले असतील लेबाडी झाले असेल औद्योगिक वसाहत झाले असेल किंवा बसस्टँड झाले असा उल्लेख केला त्यांनी सांगितलं की मी त्याची मला जाण आहे आणि म्हणून कृष्णासागर हे बुडळा प्रकल्पाला मी नाव दिलं आज आपण पत्रकामित्र या ठिकाणी आलेला आजही रेकॉर्डवर कागदोपत्री कृष्णासागर हे नाव झालेलं नाही आज बापू साहेबांचा त्या ठिकाणी फोटोसुद्धा दिसत नाही त्या पाठीची अवस्था एकदम बिकट त्या ठिकाणी झालेली आहे मच्छी बाजार मच्छीची दुकानं लागली आहेत त्याच्या बाजूला ती पाठी आहे मी नेहमी बघतो येताना जाताना परंतु अशी अवस्था त्या बोर्डाची त्या ठिकाणी झालेली आहे दुसरं विषय की त्यांनी जी घोषणा केली होती ती विधानसभेच्या निवडणुकीच्या मागच्या एकोणावीसच्या तोंडावर केली आणि केवळ मराठी मराठा समाजाचे मतं मिळवण्यासाठी हा खेळ आणि प्रयत्न मागच्या काळामध्ये त्या ठिकाणी केलेला आहे नंतर त्या काळामध्ये ते म्हणतात की फक्त बापू साहेबांचं त्यांनी उदाहरण दिलं मग सुगू आणणारी काय केलं ओमकरप्पांनी काय केलं मग तरी ओंकरप्प्पांनी बवढा प्रकल्पाला विरोध करा आणि त्याचे तुम्ही मी साक्षीदार आहे असं म्हणतो मी तर खूप लहान होतो पण तुम्ही त्यांना सांगू इच्छितो त्या ठिकाणी आंदोलन जरूर झालं परंतु ते आंदोलन शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी त्या ठिकाणी केल्या होत्या त्याचा मोबदला मिळवण्यासाठी ते आंदोलन होतं बवळा प्रकल्पाला साहेबांनी कधीही विरोध केला नाही किंवा विना एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जेव्हा निवडून आले त्या काळामध्ये त्या बवळाचं पाणी अडवलं गेलं त्याचं पूजन अप्पासाहेबांच्या हस्ते झालं मंत्री महोदयांच्या हस्ते झालं आणि तेव्हापासून त्या ठिकाणी पाणी आढवायला सुरुवात झाली ते जे काही माहिती देत आहेत की साहेबांनी त्या ठिकाणी विरोध केला त्याचा एखादी पुरावा त्यांनी समोर आणून दाखवावा मी सांगेल त्या याला तयार आहे परंतु लोकांना दिशाभूल लोकांचं आंदोलन झालं तिथे अनेक तिथे खलीद लोक त्यावेळेस असतील अनेक लोक अजून त्या ठिकाणी असतील परंतु ते सांगतील पर की ते शेतकऱ्यांना मोबदला आधी द्या तातडीने द्या आणि मग कामाला सुरुवात करा अशा प्रकारचं ते आंदोलन होतं परंतु ते ते दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतो की बोळा प्रकल्पाला विरोध असं कोणीही करत नाही मग हिवराही झाला हिवराला पण विरोध केला बोळा झाला अमरावती झालं वडदगाव झालं अनेक प्रकल्प झाले काही विरोध झाला नाही अनुभव राहण्या विरोध करण्याचं कारणच काही नाही शेतकऱ्याच्या जमीन त्याच्यात गेला त्याचा मोबदला द्यावा म्हणून तो तो विषय होता त्यांना त्याच्यामध्ये ज्यांना अज्ञान आहे त्यांना त्यांनी भर काढावी किंवा माहिती घ्यावी आणि ते म्हणतात की मी तुम्ही कधीही आता खुर्चीवर बसू शकत नाही माझं ओपन चॅलेंज आहे ठीक आहे तुम्ही चॅलेंज देताय माझं पुनर्वसनची भाषा आहे मला त्यांना सांगायचं आहे की कोणी कोणाच्या पुनर्वृतनची भाषा व्यक्तिगत करू नये जे काही पुनर्वसन करायचं असेल ते भडगाव मतदार मतदारसंघातील जनता मतदार ठरवतील की कोणाचं पुनर्वसन करायचं आणि मी त्याच्याकडे त्यांच्याकडे मला भीक मागायची गरज नाही किशोर पांडाकडे मला सरळ सरळ जनतेला ते आशीर्वाद मी मागेल आणि त्यांच्याकडून माझं पुनर्वसन झालं तर ठीक आणि वाघ राहणारा गेली सत्तर साठ वर्षाची परंपरा आहे आम्हाला पुनर्वसन आणि वसन, वसन याचा काही संबंध नाही आम्ही कायम लोकांच्या संपर्कात आहोत सामाजिक कार्यात आहोत सगळ्या गोष्टींमध्ये अग्रसर आहोत ज्यांची दुकानं कधी उघडले कधी बंद पडले कधी चालू झाले त्यांनी त्यांचा तपासावं त्याच्यामुळे त्यांनी आमच्यावर हे करायचं आणि राहिला प्रश्न की काहीतरी द्यायला दानत लागते मी कुठे काय म्हटलं तुम्हाला दानात मी था। जेव्हा भाषणामध्ये बोललो की काहीतरी साड्या वाटप चालू आहेत दुधाशी वाटप चालू आहेत अशाबद्दल इव्हेंटबद्दल मी बोलत होतो खालून पब्लिकमधून आवाज आला की पंच्याण्णव रोखाची साडी आहे तर त्याच्यावर ते लोकांची चर्चा मी तर त्याच्यात म्हटलं की काही असो परंतु यांनी मतांचे सोदे केले इतर मतदार समाजातून लोकांची मतं मिळवली आणि तिथे टोपमध्ये विकले त्याच्यावर ते काही बोलले नाही त्यांनी त्याच्यावर खुलासा केला पाहिजे आणि काहीतरी त्या गिफ्ट म्हणतात आता बहिणींना गिफ्ट दिलाचा जो विषय तर त्यांनी काल भाषणामध्ये त्यांची भाषा इतकी घसरली की मी त्या भगिनींना दान केलं असं तो म्हणतो दान कोणाला करतात दान कशाला म्हणतात अरे बाबा तू भेट दिली आहे तर पण भेटतं म्हण दान म्हटलं त्यांनी त्यांच्या जा पत्रकार होते म्हणजे आमच्या भगिनीत काय हे होते काय की त्यांना तू दान करायला गेला तर मत मतदान आपण म्हणू शकतो परंतु ह्या ज्या काही साड्या दिल्या ह्या तुम्ही दान दिल्यात का याचा खुलासा त्यांनी पुन्हा करावा की तुम्ही भेट दिली एक दान दिलं आहे आणि त्यांनी म्हटलंय की माझ्या भगिनी ते साडी मला सांगितलंय त्यांनी की साडी घेऊ घालून त्या दिवशी मला ते मतदान करणार आहेत ठीक आहे तुम्हाला एक लाख तुम्ही साडे वाटत आहे मग वा एक लाख मध्ये ती झाली पंधरा हजार आमचे कार्यकर्ते असतील वेळ वेळा हो आमिषाने तुम्ही कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी प्रवेश करून घेतला असे पंधरा हजार कार्यकर्ते आहेत म्हणजे झाले मग एक लाख पंधरा हजार तर तुमचे जवळजवळ मतदान फिक्स झालेलं आहे होणारं मतदान दोन लाख आहे आजच तुम्ही निवडून आले आहेत कशाकरता आटापिटा करताय त्यांना खोटे आरोप करतायत खोटी आरोप आणि लोकप्रियता मिळवण्यासाठी ए, त्या हे त्यांचं हे उद्योग चालू आहे आणि त्या पद्धतीने ते वायफळ बने अशा बोलत आहेत आणि काय पुढे म्हटले ते आमची दानं हे द्यायची सगळ्यात सगळ्यांची असते आम्ही आमच्या परीने तुमची जाणत काय होती मला माहिती आहे तुम्हीच तुमच्या भाषणातून केलेला आहे की मी खेडोपाडी तारखेडा वगैरे जाऊन वांगेन भाजीपाला विकायचो पाचरामध्ये दूध भाग घालायचो अशा कष्टाने मी शिक्षण घेतलं तुम्हाला नोकरीची आवश्यकता त्या काळात होती म्हणून तुम्ही पोलिसाची नोकरी स्वीकारली आणि घरची गरज भागवली असं काय चमत्कार झाला दहा वीस पंधरा वर्षामध्ये की तुम्ही आजचे कोटीचे मालक झालेत कुठून आला हा पैसा याचाही खुलासा त्यांनी केला पाहिजे कोणत्या तुमच्या फॅक्टरी चालू होत्या जे जे टाकले ते उद्योग उत्त बंद झाले उसळची कम फॅक्टरी टाकली बंद पडली कृष्णापुरीमध्ये एक हॉटेल भागीदारीमध्ये टाकलं बंद झालं एक आडपचं दुकान टाकलं होतं ते बंद झालं अनेक मित्रांना सहकाऱ्यांना गंडवलं मग त्याच्या अनेक उदाहरण लोकांमध्ये चर्चा आहे स्वतःच्या मित्राला दुर्लक्ष करून त्यांचा जीव वाचले नाही त्या बिल्करांचा जर तुम्ही एवढे मुख्यमंत्र्यांच्या जवळचे होते मुख्यमंत्र्यांच्या जवळ बसणारे होते तर तुम्ही काही करून त्यांचा जीव वाचवला असता परंतु त्यांना हे वर्षभर मुंबईमध्ये त्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं मी त्यांना स्वतः दोन वेळा भेटलो त्यांनी खंत बोलून माझ्या दाखवली हे काय सांगतील हे स्वतःच्या स्वार्थासाठी हे सगळं चालू आहे अनेक मित्र सोडून चालले गेले आज जो जे काही आहेत त्यांच्याजवळ ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आमच्याकडून गेलेले लोक दिसत आहेत फोटोमध्ये पाहिले काल मिष्ठावन शिवसेने कुठे आहेत मिष्टावन शिवसेनेचे काय हाल गेले हे काही जनता बघत नाही का विनाकारण याचे कधी म्हणतात अमोल सिंधला की तुम्ही कपडे फाडेल कधी याला म्हणतात कपडे फाडेल मला म्हणतात अरे ही वाघाची आवरा दे मराठ्याची बोट करून दाखव बोट नाही छाटून दाखवले तर वाघाच्या आवला सांगणार नाही एवढा जर इतका भित्रा माणूस खोक्यांचा हे सगळं प्रसाद झाल्यानंतर जर मर्ज असता तर बिंदास्तपणे स्वतः फिरला असता एक पोलीस गाडी घेऊन संरक्षणामध्ये मतदारसंघामध्ये फिरतो खेड्यापाड्यांमध्ये जातो लोकांनी याचे कपडे उतरवले असते इतके खोकेमध्ये हे बदनाम झालेले आहेत परंतु यांना मुख्यमंत्र्यांनी संरक्षण दिलं संरक्षण बाजूला काढ लोकच तुम्हाला गावामध्ये घुसू देणार नाही आज जे तोटावर पुढे पुढे करता येईल हे लोक तुमच्याबरोबर लो किती राहतील याचा अंदाज तुम्हाला निवडणुकीच्या काळात येणार आहेत लाभार्थी जवळपास जवळ असतील कोणी सोबत राहणार नाही आज सख्या बहिणीवर असे बेछूट आरोप करतात तुलत बहिणीवर वेगवेगळ्या पद्धतीने बोलतात बोलण्याची काही सीमा आहे का त्यांना त्यांनाच बोलतात का आम्हाला बोलता येत नाही का की आम्ही याचे कपडे उतरू कधी आमोच त्याचे कपडे उतरू एका पत्रकाराला घर चौकामध्ये त्यातले त्यांना आम्हाला करण्याचा प्रयत्न केला ही गुतूनशाही जुनशाही चालून गेली जपून गेली पण तू जर या भागाच्या रांदी लागला तर तुझे दात पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढा इशारा मी या निमित्तानं आपल्या समोर देतो आणि तुला काय बोलायचं आहे ते उद्या काय तुमचा शेतकरी मेळावा आहे त्याच्यामध्ये बोलून दाखव आणि नंतर त्याचे प्रसाद आम्ही काय करतो ते पाहू मला या मतदारसंघामध्ये शांततेचं वातावरण पाहिजे मला कुठेही शांततेच्या बिना या मतदारसंघामध्ये कुठेही अशांतता किंवा द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न माझा राहणार नाही परंतु जर माझ्या कोणी अंगावरच असेल तर त्याला शिंगावर घेण्याची तयारी माझी राहील त्याने अजून दिलीप वाघ याला ओळखलं नाही आहे त्याला तो चड्डीत असताना या पाचोऱ्या शहराचं राजकारण मी केलेलं आहे त्याने त्याला शुद्धी देऊन बोलावं मला वाटतं त्याने प्रेस घेतली परंतु याच्या पुढे जबाबदारीने बोलायला पाहिजे उत्तर देण्यासाठी वाघ परिवार आणि त्यांचे समर्थक कार्यकर्ते सज्ज आहेत हे आरोप होतील भविष्य काळात मी त्याला समर्थपणे उत्तर देण्यास तयार आहे आणि जर त्यांची तयारी असेल तर लोकशाही मार्गाने त्या पद्धतीने उत्सव आरोपाला प्रत्युत्तर देण्याचं काम देखील आम्ही करू नाहीतर रस्त्यावरची लढाई देखील फक्त एक काम करावं ना की कार्यकर्त्यांना गुन्ह्यांमध्ये अटकू नका काही काही करवतात ना तुम्ही लोकांकडून करतात समोर समोर या आम्ही येतो वाघ आणि तू ये म्हणा समोर तू म्हणशी तिथे पाचोरा सिद्ध पाचोरा अंतुरली सिद्ध अंतुरली जिथे म्हणशी तिथे यायची तयारी आहे